डेली current affairs YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एकूण दहा प्रश्न बघायचे आहेत. डेली सकाळी सात वाजता आपला व्हिडिओ येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली येणारे व्हिडिओ आवर्जून बघा. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा परदेश विकास प्रकल्प कोणत्या देशात बांधला जात आहे? चार ऑप्शन आहेत. जर आपल्याला मॉक सराव करायचा असेल तर व्हिडिओला पॉज करायचा आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करण्याचा प्रयत्न करायचा. दहापैकी आपले किती बरोबर येतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे मंगोलिया. भारताचा सर्वात मोठा परदेश विकास प्रकल्प म्हणजे तेल शुद्धीकरण प्रकल्प आहे. भारताकडून एक पॉईंट सात अब्ज क्रेडिट लाईनचा पाठिंबा या ठिकाणी देण्यात आला आहे. पुढील प्रश्न, मर्कोसूर भारत व्यापार करार मजबूत करण्यासाठी भारत आणि कोणत्या देशादरम्यान संयुक्त घोषणापत्र जारी करण्यात आले आहे? तर राईट आन्सर आहे ब्राझील. उद्दिष्ट आहे, या विस्ताराचे उद्दिष्ट व्यापार आणि आर्थिक भागीदारीशी संबंधित टॅरिफ आणि नॉन टॅरिफ दोन्ही मुद्द्यांचा समावेश करणे आहे. दोन हजार तीसपर्यंत द्विपक्षीय व्यापार वीस अब्ज डॉलरपर्यंत वाढवण्याचे या ठिकाणी लक्ष आहे. यानंतर पुढील प्रश्न, we rise हा जो प्रकल्प आहे, उपक्रम आहे, तो कोणी सुरू केला आहे? तर we rise हा जो उपक्रम आहे तो नीती आयोगाने सुरू केला आहे. वी राईजचा जो फुल फॉर्म आहे तो आहे Women Entrepreneurs Reimagining Inclusive and Sustainable Enterprises. मार्गदर्शन, व्यापार सुलभीकरण आणि धोरणात्मक भागीदारीद्वारे महिला उद्योजकांना जागतिक स्तरावर पोहोचण्यास मदत करण्यासाठी पुढाकार. Next, I U C N प्रजाती जगण्याची आयोगाचे पहिले आशियाई अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? पहिल्यांदा I U C एनचा फुल फॉर्म काय आहे? तो आहे International Union for Conservation of Nature. तर ही नियुक्ती करण्यात आली आहे विवेक मेनन यांची. आयोगाच्या पंच्याहत्तर वर्षांच्या इतिहास हे पद भूषवणारे ते पहिले आशियाई आहेत. त्यांना क्लार्क आर बाविन पुरस्कार, व्हिटली कंटिन्युएशन पुरस्कार असे पुरस्कार मिळाले आहेत आणि ते लंडनच्या लिनियन सोसायटीचे फेलो आहेत. यानंतर पुढील प्रश्न, you twenty FIFA युवा फुटबॉल विश्वचषक दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर ते जिंकले आहे ऑप्शन ए मोरोक्कोने. यानंतर पुढील प्रश्न, कायद्याद्वारे इच्छामरणाला कायदेशीर मान्यता देणारा लॅटिन अमेरिकेतील पहिला देश कोणता? तर तो आहे उरुग्वे. या कायद्यानुसार जीवघेण्या अरि अपरिवर्तनीय आजारांनी ग्रस्त असलेल्या मानसिकदृष्ट्या निरोगी प्रौढांना आरोग्यसेवा व्यावसायिकांकडून आत्महत्येसाठी मदत करण्याची विनंती करण्याची परवानगी या ठिकाणी दिली आहे. गांजा कायदेशीर करणे, समलिंगी विवाह, गर्भपात यासारख्या सामाजिकदृष्ट्या उदारमतवादी कायद्यांसाठी ओळखले जाणारे उरुग्वे आता इच्छा मरणाची भर या ठिकाणी घालत आहे. पुढील प्रश्न, कोलाम जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळते?
तर ही जी जमात आहे ती तेलंगणा, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्र या सर्व राज्यांमध्ये आढळते. कोलाम आदिवासी लोकांची पारंपरिक उपजीविका पुनर्संचयित करण्यासाठी तेलंगणातील आदि आदिलाबाद जिल्ह्यात अलीकडेच एक पायलट बांबू लागवड प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. यानंतर पुढील प्रश्न, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर पोर्टलद्वारे चोरीला गेलेले आणि हरवलेले मोबाईल फोन परत मिळवण्यात भारतात कोणते राज्य प्रथम आहे? तर ते राज्य आहे Telangana. Central equipment identity register portal वापरून एक लाख वीस हजारहून अधिक फोन जप्त करण्यात आले आहे. दूरसंचार विभागाने विकसित केलेली सी ई आय आर प्रणाली चोरीला गेलेले फोन शोधण्यास आणि बनावट उपकरणे ब्लॉक करण्यास मदत करते. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता देश हा आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघाचा सर्वात नवीन राज्य सदस्य बनला आहे? तर तो आहे Armenia. International Union for Conservation of Nature, आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघ जगातील सर्वात मोठे पर्यावरणीय नेटवर्क आहे. स्थापना झाली पाच ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. मुख्यालय आहे ग्लँड, स्वित्झर्लंड या ठिकाणी. संस्थापक आहे जुलियन हक्सले आणि सी ई ओ जे आहेत ते आहेत ब्रुनो ओबर्ले. यानंतर पुढील प्रश्न, भारताने मानवतावादी मदत म्हणून कोणत्या देशाला प्रुशियन ब्लू कॅप्सूल दिले आहे? तर ते दिले आहे इंडोनेशियाला. उद्देश काय आहे? तर या कॅप्सूलचा वापर किरणोत्सारी सिझियम वन थर्टी सेवनपासून होणाऱ्या अंतर्गत दू दूषिततेवर उपचार करण्यासाठी केला जातो. अणुअपघात किंवा रेडिएशन आपत्कालीन परिस्थितीत सिझियम वन थर्टी सेवन सोडले जाऊ शकते. इंडोनेशियाचे अध्यक्ष आहेत प्रबोवो सुबियांतो. राजधानी आहे जकार्ता आणि चलन आहे इंडोनेशियन रुपया. तर यानंतर तुमच्यासाठी होमवर्क आहे. दहापैकी आपले किती बरोबर आलेत खाली कमेंट करू शकता. प्रश्न काय आहे? तर भारतातील सर्वात मोठा परदेश विकास प्रकल्प कोणत्या देशात बांधला जात आहे? मंगोलिया, बांगलादेश, श्रीलंका की नेपाळ? आजच्याच व्हिडिओतील हा प्रश्न आहे. व्हिडिओ जर काळजीपूर्वक बघितला असेल तर या प्रश्नाचं उत्तर यायलाच हवं. नक्की खाली कमेंट करा. जर प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर परत एकदा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तसेच लक्षात घ्या, जर आपण एक्झामची तयारी करताय आणि चालू घडामोडी मटेरियल जर आपल्याला हवं असेल तर आपल्याकडे चालू घडामोडीचे पाच हजार प्लस प्रश्न, दीडशे प्लस ऑनलाईन टेस्ट फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला भेटणार आहे. याकरता आपल्याला ॲप्लिकेशन डाउनलोड करावे लागेल. ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स परचेस करा. डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतचे अपडेटेड चालू घडामोडी यामध्ये ॲड केले जातील. काही अडचण येत असेल तर त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. तसेच व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली हाईप म्हणून बटन असेल, हाईपवर देखील क्लिक करा, जेणेकरून हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून शेअर केला जाईल. Thank you.